तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण भेंडी पिकावरील माल धरण्याकरिता फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. 1 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला इझुकी. इझुकी हे एक बुरशीनाशक असून 15 ते 20 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. जास्त बुरशी असल्यास 20 मिली प्रतिपंप व कमी असल्यास 15 मिली प्रतिपंप. आणि हे इझुकी बुरशीनाशक स्पेशल भाजीपाल्यावर काम करते.
2 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला जास्माईन म्हणजेच 12%वालं थायमिथॅक्झॉन. हे एक अळी व कीटकनाशक असून 15 ते 20 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो व हे अळी व कोकडा हे दोन्ही मारण्यास मदत करते.
3 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला पॉलिवियन म्हणजेच अमिनो ॲसिड. अमिनो ॲसिड हे माल धरण्यास व झाड हिरवे करण्यास मदत करते. 50 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. 4 नंबरला म्हणजेच सर्वात शेवटी घ्यायचं आहे आपल्याला अपसाईट. अपसाईट हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर असून 5 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलूबाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.